वैद्यकीय शिक्षणमंत्री hasan mushrif यांच्या कार्यकर्त्यांच्या स्टेटसची सध्या कागलसह जिल्ह्यात जोरदार चर्चा सुरू आहे. यंदा चुकीला माफी नाही या स्टेटसचे अर्थ वेगवेगळे काढले जात असले तरी विधानसभा निवडणुकीत महायुतीतील राजकारणाचा राग यातून व्यक्त केला जात आहे. त्यातूनच माजी खासदार sanjay mandlik यांच्या गटाला हा सूचक इशारा असल्याचे म्हटले जात आहे. कागलमधील सत्तासंघर्ष जिल्ह्याला नवा नाही. स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक व विक्रमसिंह घाटगे यांच्यातील संघर्ष संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला. त्यानंतर मंडलिक व मंत्री hasan mushrif यांच्यातील टायकाचा संघर्ष येथील जनतेने अनुभवला. अलीकडे मुश्रीफ व समरजित घाटगे यांच्यातील राजकीय संघर्ष व्यक्तिगत पातळीवर पोहोचला. या सगळ्या पार्श्वभूमीवर लोकसभेची निवडणूक झाली. यामध्ये कागलमधील संजय घाटगे वगळता सगळे नेते एकत्र असताना sanjay mandlik यांना अपेक्षित मताधिक्य मिळाले नसल्याची साल मंडलिक यांच्या कार्यकर्त्यांत होती. त्याचे थेट पडसाद विधानसभा निवडणुकीत दिसले. निवडणुकीच्या आधीच वीरेंद्र मंडलिक यांनी मंत्री मुश्रीफ यांच्यावर हल्ला चढवला होता. नंतरच्या काळात मंडलिक गट शांत होऊन मुश्रीफ यांच्या प्रचारात सक्रिय दिसला, पण अपेक्षित मदत झाली नसल्याची तक्रार मुश्रीफ गटाची आहे. तेव्हापासून एकमेकांचे उट्टे कोठे काढता येईल याची संधी दोन्ही गट शोधत आहेत. स्टेटसच्या माध्यमातून आव्हान प्रत्याव्हान देण्याचे प्रकार वाढले असून गेले दोन दिवस यंदा चुकीला माफी नाही हा स्टेटस मंत्री मुश्रीफ यांच्या कार्यकर्त्यांचा दिसत आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.